ऐक की नितीन, असं करू.
हा. हा.
मला इथं गावात कार्यक्रम आहे म्हणून कळलं.
कुठल्या गावात?
काय गावाचं नाव माहित नाही.
तलवाडा.
हा, तिथं कार्यक्रम आहे म्हणून मला कळलं.
हा, त्या तळ्याच्या कडेला आहे.
बर. मग असं करू.
होय की? हा.
पण कार्यक्रम बघायला जायचं म्हणलं तर काय करायचं?
एक काम कर.
हा.
आता असं बी माझ्या बायको संग भांडणं केले ती.
हा.
खिशात माझ्या जवळ काय पैसे नाही, तुझ्याकडे काय पैसे आहेत का?
माझ्याकडे आहे तर, पण या माझ्या एकट्याचं देऊन तुला चालत नाही ते की.
हा.
हा हा.
तुझ्याकडे किती आहेत पैसे?
माझ्याकडे असतेला 200 रुपये.
आणि त्याच्याकडे? हा.
100 आहे तर म्हणते की.
आयला भागलं मग. तुझ्याकडे 100 आणि त्याच्याकडे 200. पैसे झालं किती?
300, 300.
किती झालं? ह्याच्याकडे 200 आणि त्याच्याकडे 100. किती जण झालं?
300 रुपये झाले.
300 रुपये झालं.
हा.
आपण किती जण आहो?
तिघ जण आहे.
वाटून किती येतात?
100, 100, 100.
चला माझ्या मागं.
नितीन वाघे, मला पैशात काय तर घोळ वाटतोय.
कशाचा गोळ आहे?
आला काय येडा ना.
अरे तू पैसे किती दिलं?
मी 200 दिलं.
ह्यानं किती दिलं? झालं किती?
300 रुपये.
आपण किती जण हाव?
तिघ जण आहे.
वाटून किती येतात? कशाचा गोळ आहे? चल माझ्या मागं.
होय का? भारत वाघे, तुला आई शपथ सांगतोय, पैशात घोळ आहे बघा.
ए, ह्याच्या नादी लागू नको, ईशान नव. तू पैसे किती दिलं?
हा. 200 रुपये.
ह्यानं किती दिलं? पैसे झाले किती? आणि मग आपण किती जण आहो?
हा,
वाटून किती येतात? आणि कशाचा घोळा आहे बिना बुरुजा?
ही दोघं मिळून मला येड्यात काढायला लागली ती, माझं 100 हाणायला लागली ती.
आईला का ह्याला सांगून पण कळना.
पण आता हे ना जर म्हणला ही किती आहेत आणि किती जण आहे आपण, ह्याला पायातलं घेऊन हातात सांगतो, चप्पल द्या चांगली कातडीची.
का तुला फेफरा आलंय का हे?
भारत वाघे बोला, पैशात घोळा आहे.
ए नालाय का, कशात गोळा आहे?
पैशात घोळा आहे.
तिकडे टाक.
नाही, ते मला कळतंय की.
तिकडे टाक, तिकडे टाक. आता खांदीशनी काना खाली तिकडे टाक ती.
पैशात घोळा आहे.
तू पैसे किती दिलं?
200.
हे ना किती दिलं? 100 दिलं.
हो.
तू 200.
मी 200.
पैसे झाले किती?
पैसे झाले किती? तुझं कुठं आहे ते पैसे?
आईला माझं राहिलं घर.
मग मी 200 दिलं, हे ना 100 दिलं, इथं 300 झालं.
असू द्या म्हणा.
मग तू आपण किती जण आहे, वाटणीला किती किती येते तर?
असू दिला का? हे बघ, माझ्यापाशी पैसे नव्हतं म्हणून मला तुमच्याकडनं उसणं पासणं करावं, पुन्हा देतो की माघारी तुम्हाला.
काय मग असं म्हणायचं लागा का मग वाटणे करतोस तू?
हे बघ, आता या इथं बाईचा वास यायला लागलाय मला.
हा. काय तुझी कुत्रे जेवला आहे काय?
अरे आवाज आवाज यायला लागलाय.
म्हणजे बायांच्या गाण्याचा आवाज येतो.
जिथे जिथे अत्तराचा वास, हा, हे वासाड कुत्रा आहे.
तिथं बायका हमखास.
तिथे बाया हमखास.
काय बाया मग आतर मारत नाही त्या काय?
हा मारते त्या, मारते त्या.
बर.
चल माझ्या मागं जाऊन बघू तर कुणीकडे आहे ते नेमकं.
ऐक, तिथं जायचं, बायांची व्यवस्थित गाठ घ्यायची.
औ. जायचं, गाठ घ्यायची.
तुम्हाला दोघाला सांगतोय, लय पुढं पुढं करायचं नाही बायाच्या.
हा. अजिबात नाही.
हा, बाया बी होऊन जातेल्या निघून.
तू आमच्यातला जाणता जोगता माणूस.
हा, जोगता सोड, इथली 4-5 पोरं लागू दे माझ्या माग.
अरे जाणता जुनता. हा हा.
बर, असं करू आपण जाऊ आणि तिथं जाऊन कार्यक्रम व्यवस्थित ठरवू.
औ. हा. हा चला माझ्या माग.
चला.
सुशा,
काय रे?
तुला समोर काय दिसायला लागले का?
आयला समोर वय, आयला दिसतंय की.
हा हो, इथं लिहिले बघ काय तर बोर्डावर,
हा, बरडावर का काय माळाला
आपलं बोर्डावर, बोर्डावर.
आला का बोर्ड लिहिलेला दिसतोय, तिकडे बघू नका.
तुला येतंय का वाचाय?
मग हा, तू बघतो काय?
मग घे वाचून. अरे वाचून घे म्हणलं तुला वाचाय.
माझी समोरचा बोर्ड वाचायचा, तुला वाचा येत नाही का?
हा मला नाही, माझ्या आईने शाळा शिकवली नाही.
होय.
हा हा.
आयला नितीन, इकडचं वाचू का इकडचं वाचू?
औ.
ले मधला वाचू का?
मधलं वाच की. हा.
बर नितीन, असं कर, बोर्ड वाचला असता रे, वाचला असता,
औ. हा कसं करू? बोर्ड बोर्ड वाचला असता
पण लिहिलेला आहे रे.
पुसून वाच की. अरे लिहिलेलंच वाच म्हणून सांगायला लागलोय रे, नाहीतर त्या मावशीने कसं मारलं मग तसं तुला मारीन.
वाचू कुठला? ही समोरचा बोर्ड वाचायचा,
हा ही समोरचा बोर्ड.
वाचू.
हा वाच.
हे बघ, ते बघ, झालं बघ.
हा बर. तुझ्या आईने तुला शाळेच्या कडेने असा बैल हिंडून हिंडून आणला होता काय? तुला बोर्ड वाच म्हणून सांगितलं का ह्यो?
काय झालं
आणि हे बघ, आई देवरशीन होती काय?
माहित नाही काय तुला?
होयला काय? वाच वाच.
वाचो.
हा
मी जसा बोर्ड वाचन तसा तू पाठीमाग वाचायचा.
तू जसा वाचल वाचायचं.
वाचो.
वाच.
अडगळ्याचं पडगुडू,
तुझी आई काय बिहारला गेलती काय महिनाभर?
जसा बोर्ड लिहिलाय तसा वाचतोय, नाही तर जाऊ माघारी घराकड.
मराठीत वाच की आई गालीच्या.
जसा लिहिलाय तसा वाचायला लागलो, नाही तर जाऊ घराकड.
आडगड्याचा पडगडू आई काय तेलंगणाला होती काय?
वाच.
आडगड्याचा पडगडू
त्याला 3 लाकूड झुडगुडू,
गाला कळते का कुणाला? त्याला 3 लाकूड जुडगुडू,
त्यातलं 1 लाकूड मुडगुडू,
त्यातलं एक मुडगुडू.
तर सारं छापड मुडगुडू.
गावात बघून घेऊन येऊन काय तर देते तुला.
मग लगा तुला माहित आहे मला वाचा येत नाही आणि मला पुढं करतोय रे.
आडगड्याचा पडगडून 3 लाकूड जुडगुडू आणि 1 लाकूड मुडगुडून सगळं छापाड बोखांडी पडगुडू म्हणाव.
बर वाच.
तुला जमत नाही मला सांगायचं.
हो हो हो,
एक दिसना काय पेन पिन माझ्या खिशाला, मला लय वाचायला जमत या.
हा माहित आहे, शाळेत जात होता.
वाचू का ही बोर?
हो, तुला वाचा येते?
हा येडाय काय?
तुला वाचा येते? नक्कीच येणार वाचाय.
हा का
तुझ्या आईनं मास्तर ठेवला होता.
शिकवायला बोंबल की लागा
अरे शिकवायचंच बोलतोय त्यावर मारायला लागलाय लागा.
का आमच्या आईनं ठुलता.
ट्युशन करायला जात नव्हता का? बर वाच.
वाचू का?
हा वाच.
वाचू ही बोर्ड
हो
आईला सुशा, हे समोरचं बोर्ड काय?
काय? हा हा समोरचा बोर्ड.
लका त्यानं टांगड्या टांगड्या घातलं या.
तुला लागा कुत्री बघायची सवय.
अरे ती काय तुला
अरे जोड अक्षर आहेत बाबा.
जोड अक्षर आहे वय.
हा नीट वाच.
वाचू काय?
हा
येथे
आणि येथे
येथे
आणि येथे
येथे
आणि येथे
आणि येथे.
आणि जाते कुणीकड. अरे पुढचं बोल, पुढचं बोल.
इकडे मागे काय आहे मग?
अरे मागणं इशारा करतोय, पुढचं बोल, पुढचं बोल.
काय बापानं बायलावर ठेवला होता काय तुला?
बैलाचा आणि तुझा काय संबंध आहे? तुला शेपूट आहे का बघू?
वाचू काय?
हा वाच.
येथे
आणि येथे आला बघ. हा येथे
वाचू काय? कुंथुने.
अजून एकदा वाच. हे जे हागवकच करतो. वाच.
येथे
येथे
कुंथुने.
अजून एकदा वाच. कोणालाच मेलं पाहिजे. हा वाच.
येथे
येथे
कुंथुने.
लगा येथे थुंकून लिहिले आणि कोणतूने म्हणतोय. लगा बरं झालं आहे ना हागीच घालून पाठवले, नाही तर मागं राडा झाला असता.
मम्मी पप्पा येड्या मी करायला लागला या.
भारत वाघेला बोर्ड वाचाय बोलो.
त्याला वय मी वाचू का?
हा वाच.
नीट वाचू का?
हा नीट वाच.
आला तोडो पाला तोडो,
आला तोडो पाला तोडो, तोडो लिमका दांडो.
तोडो लिमका दांडो. मग काय आडगड्याचा पडगडू. आला तोडो पाला तोडो,
आला तोडो पाला तोडो,
तोडो लिमका दांडो.
तोडो लिमका दांडो.
मेरे साथीदार को दो बच्चे हुए.
माझी मला. अरे वा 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 वा, बच्च्याचं म्हणल्यावर माझ्याकडे असू दे. हा
मेरे साथीदार को दो बच्चे हुए,
मेरे साथीदार को दो बच्चे हुए.
एक हिजड़ा और एक
असलाय काय मी? काय घालू दे की तिकडे तिकडे बघ. लगा सरळच म्हणतोय लगा. हा? तिकडे बाया बोलो बाया.
इथं बोर्ड लिहिलाय आतमध्ये, वांग्यात मुतली मिळेल, आपलं वाघ्या मुरळी मिळेल,
वांग्यात काट टोचत नाही तर काय?
वाघ्या मुरळी मिळेल आतमध्ये लिहिलंय.
बर असं कर, बाया फिया असते आतमध्ये,
हा बहुतेक या मेडिकल मध्ये बाया जाय त्या.
मेडिकल मध्ये बाया असते त्या काय?
अरे त्याच्यामध्ये वरी खाली मेडिकल आहे, वरी रूम त्यांची दिसायला लागली आहे.
हा वरच्या मजल्यावर.
बायसन हाक मार, बायसन हाक मार, हा हाक मार बाईला तोंडानं.
बर बर बायला हाक मारायची कशी मारली पाहिजे हाक? आणि तू काय मागणं मारतो काय?
तुला कळतंय का नाही?
जरा गाड्यावनी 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 आवाज दे.
हा, गड्यावनी हाक मारली पाहिजे.
वजनात आवाज द्यायचा, वजनात.
वजनात.
बाईला सुद्धा वाटलं पाहिजे समोर आलेला माणूस असा, ह्याच्या मागची कशी असतेली.
काय असा? अरे बरोबर आहे, बरोबर आहे.
पाहुणं घराची कळा अंगण सांगतंय. घर स्वच्छ असलं की घरात बाई चांगली आहे म्हणते ती, घर चांगलं आहे म्हणते ती. बरोबर आहे का नाही?
मारू का मग, मारू का?
समोर तू चाललाय म्हणल्यानंतर तू जसं बोलते तशी आमची आबरू वाढल माग.
हा मग वाढवतो आबरू.
हा हा, जा जा जा.
हा हा, तुझा हा हा तुझा हा
वजनात वजनात जायचं. हा, आणि माझा मोठीपणा सांगायचा.
काय म्हणायचं?
बाईला म्हणायचं, बाय ही लय मोठा माणूस आहे, उद्योगपती आहे.
बाय रा मोठा उद्योगपती.
हा, ही हलका माणूस नाही, दिसायला 2 फूट दिसतोय या.
ए अजाबात हलका नाही, दिसतंय 2 फूट
हा, पण हागायला चाललंय की हेलिकॉप्टर घेऊन जातोय म्हणाव.
आणि पक्क्यावर बसतोय, सगळ्या गावावर हाकतोय, करा करा करा. अरे तुझा काय मोठीपणा, पेटव तिकडं मोठीपणा. सर बायला हाक मारतो, डुलकीवाला गेला, हाक मारतो आहे अशी. ओ बाय
येता का नाही?
का करू कुकूची काय?
कुकुची काय बाईला बारकं लेकरू आहे.
अयो,
रड.
मला बस.
तुला कुणी घेतला होता? जा तिकडं. हाक मार नीट बाईला. बाई बोट घालायली मोबाईल मध्ये.
ओ बुई
गाड्यावनी बोल र का बुई का पुई? बाई म्हण बाई.
आय गेला, इथला दात पडल्यामुळं हवा चालली रे.
आणि खुटी खावल्यावर कळलं का त्याच्यात?
बर बाय लाख मारतो.
नीट हा आवाज दी.
ओ बाई, ओ बाई,
आईला काय बाई आव म्हण. कसा आहे माहित आहे का, बाईला आवाज द्यायचा म्हणलं की गडी बाईच्या पोटचा लागतो या.
मग तो काय इंदिशनवर जन्मलाय काय?
का असला आवाज देते ती वय. एक बार नीट आवाज दे बर.
ओ बाई
मी तुझा नवरा आहे.
ह्यासाठी आलाय काय? मी जातो परत घेऊन तुळजापूरला.
आला का ती बाई खुशाला आतनं म्हणती कोण आहे?
बर असं कर,
हा,
आवाज
आवाज आवाज. ए वो स्पीकर वाले आवाज आवाज वासवा वासवा आवाज.
आवाज वाढवा. दुधाचे आहे ना, 2 मिनिट.
लाल वायर आहे, सोडा सोडा. बस का? बाई इली, बाई इली. हा, बाई आली.
काय कुठं आहे, कुठं आहे?
ही काय माग आहे तुला वाशी नाही काय?
पुढं बोलो.
हाक मार, हाक मार, एक बार आवाज दी बाईला.
ओ बाई
बाई ती संडास साफ करणार आहे.
लागा, बाईच्या जीवाला काय वाटलं असेल? बाई या पुढं.
हॅलो सुश्या, सुश्या, तेवढं माझं वजन वाढवून सांग बर का.
बाई कुठं आहे मला बघू द्या. तो माग सर. हा उभा रे, माझी मी आहे सर माग उभा राहा.
ए सुश्या,
इकडं बघ.
तेवढं आपलं
ए लय दारा बाईक बशी बास खाली गा, बास तू बास खाली. बघितलं का दर्रा? ओट
नवरदेव तुमची बायको अशी भीती आहे का?
त्यांच्या अजून झालंच नाही तर कशाला भीती.
झालंय म्हण की.
झालंय का? मग एकटंच घालता येतील, काय भानगड आहे?
तिकडे दांड काय पुन्हा काय बोलल्यावर.
बर बर बर. बघा कशी बायको ताब्यात पाहिजे. बस खाली ओट. तुझ्या आईच्या गावात बसून गाडी थांबतली. ए लय दाराला बायको बशी.
आईला बायकोला का लय ताब्यात आहे की
तांब्यात आहे का पेल्यात आहे?
आपल्या लय ताब्यात आहे बायको.
मग बस खाली ओट. हा नाद करायचं नाही.
सुशा
बस खाली
लागला काय ती,
ओट. बस खाली.
लागला काय कुठवर बी ती हागव करायला. बरं
तुझ्या मनाची खुशी, तुझ्या मनाची खुशी. बस वाटलं बस, उठ वाटलं उठ.
उठ वाटलं उठ, बस वाटलं बस. म्हणजे जवळ पोकळ लागतंय तवर चापचीला, आणि एकदा रट लागली की सोडून दिलं वय रे. बायकोचा दरारा लागलाय सांगायला.
राम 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 घालतो.
बाईला शेपल लहान केली बाया.
हा का?
राम राम म्हणा नसते बायाला.
हा
आता नवीन पद्धत निघाली, आधुनिक पद्धत काळातली. बाई बुट मारीन म्हणायचं. सुशाव, बाई बुट मारीन म्हणायचं, बुट मारीन.
हो. ओ बाई राम राम.
How are mister, how are do?
हे इकडे
बाईच्या घराच्या कडे हिंडते, तिचं नाव घेतलं काय बाईनं रे?
राम राम. ओ बाई राम राम.
How are mister, how are do?
हा Do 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 म्हणती बाई
थांबा थांबा.
What is your name?
सकाळ सकाळ do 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 do.
Nitin Waghe, माझ्या बायकोला निरोप द्या.
आओ आओ
म्हणाव ही पंढरपूरच्या वारीला गेलाय म्हणाव.
गेलंय मग तू आता माघारी येत नाही, मी आहे तुमच्याकडे, काळजी करू.
मी आहे तुमच्याकडे, काळजी करू नका. ओ बाई राम राम.
What is your name?
हा वाटी
ए इकडे बाय मला म्हणते what is your name. Bye इंग्रजी बोलते, मी पण बायला माझा मोठेपणा सांगतो, तुझा पण सांगतो.
माझा मग माझा अगोदर सांग.
बर बर, तू अंतरण सांग.
हा
Bye Ram Ram.
What is your name?
I am ladies.
Susha, आईला मी इकडे बघायला तू बाईने काय तुझ्या गालाला सोडलं फिरलंय का रे?
हो काय झालं माहितीये का?
हा बाय राम राम.
बाय आली, बायला मी म्हणलं बाय राम राम. बाय म्हणली what is your name.
म्हणजे
अरे ऐक तर की,
वाटीत काला कुस करून खावा म्हणली काय?
दूध नाही आता दुधाचा चहा आला.
मग काय म्हणली?
What is your name.
वाटीची वर नेम.
बाईला मी पण इंग्रजीत बोललो. माझा
तुझी आई लंडनला होती राहायला, मला माहिती आहे.
एकट्याचाच मोठेपणा सांगितला बाईला.
काय सांगितलं रे?
I am ladies,
ladies म्हणजे
मोठ्या फॅक्टरीचा मालक.
त्याच्यामुळंच लागा तुला बाईनं गालावरनं हात फिरवलाय
बघ कशा फिरवला हात.
आणि नालाय का तुला माझं वजन वाढवाय सांगितलं होतं.
हे तुझा कोण वाढवायचं तू तू बघ.
सर माग तिकडं.
मी एकट्यानं मार खायचं तिकीट काढलंय काय तुला?
ओ बाय बाय नमस्कार.
What is your name?
Bye I my double ladies.
I my double ladies.
ए, थांब थांब, लेडीज म्हणजे मलाच काय माहित नाही. थांब बाय, लेडीज म्हणजे काय?
म्हणलं की आई घालीच्या.
अहो, लेडीज म्हणजे माहित नाही का तुम्हाला?
काय वा?
काय व?
लेडीज म्हणजे बाय.
मग ही म्हणलाय डबल.
मी नाही बाई.
डबल म्हणलाय.
ओ, तुम्ही इकडे या.
तुला तिकडेच गाठा उठून बाई गच्चीला धरू नका, मी धरल्या.
ए, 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 त्याला सोड.
बाई आयो.
ए, ए,
बाईला सांग, मी धरल्यावर रागाला जाईल पुन्हा.
तुला काय कळतं का ना? ए, ए, इथं मार नको.
अप.
ए,
बाई, तुला माराली का रे?
नित्या.
आओ.
बाय मारली का? त्याला मार.
मा
त्याला मार.
का?
माझी मी
तुझं फुसकटलं काय? ये इकडं. हा.
ए, तुला हात लावू दे तिला, तिच्या आईच्या गावात बसून गाडी
आओ. तुला मारलं ती मारला, आता माझ्यावर सोडली काय?
हा?
हा.
हात लावून दाखवू दे.
बाईनं मला
हात लाव, हा? हात लाव.
तुझ्या माराली गिरला का बाई?
हा? मारते का तिच्या?
ए बाई.
ए, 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 गड्या माणसाला वडावडी कर.